कळंबधाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी मस्साजोग येथे जाऊन कैलासवाचे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेत दिला आधार इथं तुम्ही आलात काय भावना जाणून घेतल्या पुढची कारवाई कशी आहे तुम्ही काही फोटो बघितले होते सोशल मीडियावर आणि ज्याविषयी आलो त्यांच्या कुटुंबियाकडनं जी पहिल्यापासून कित्येक महिन्यापासून जी गोष्ट चालू होती या ठिकाणी या ऐकल्यानंतर खरंच म्हणजे हा महाराष्ट्र आहे का हे विचार ह्या मला माझ्या मनात प्रश्न पडलेला आहे आणि जर असं होत असेल तर सर्वसामान्य माणसाने राहायचं कसं हा खूप मोठा प्रश्न आहे मी या विधानसभेचा एक सदस्य म्हणून निश्चितच येथे हिवाळी अधिवेशनात आम्ही सर्वजण जे लोकशाही मानणारे आमदार आहेत निश्चितच याच्या आवाज उठतो आणि सरकारने असे उत्तर द्यायला लाभ पाडवून त्या कुटुंबाला न्याय मिळवून देईपर्यंत आम्ही कुटुंबासोबत राहू या संदर्भात उद्धव ठाकरे यांच्याशी काही संवाद साधून काही तुम्ही सांगणार आहे काही सांगता आता जी परिस्थिती इथं बघितली ऐकली समजून घेतली निश्चितच मी उद्धव ठाकरे साहेबांना करावं घालणार आहे आणि कशा पद्धतीने बीडमध्ये कायदा सुव्यवस्थे निवडून निघाले ही करावं घालणार आहे कुठंतरी पोलिसांची भूमिका जी आहे ती संशयास्पद येते त्याच्यावरती काही कारवाई करण्यासाठी तुम्ही पुढाकार निश्चितच या ठिकाणी जे कुटुंबिया त्यांना समजलं की पोलिसांनी जर वेळीच कारवाई केली असती तर ही घटनाच घडली नसती तर मूळ म्हणजे पोलीसच आहे असं मला तर वाटतं पोलिसांनी त्या योग्य वेळी योग्य कारवाई झाली असती आणि पोलीस जर ह्या आरोपीला पर्शय घालत नसते तर निश्चितच ही घटनाच घडली नसती आणि एका चांगल्या तरुण योगाचा मृत्यू झाला असता असं मला वाटतं सरकारकडून एकीकडे लाडकी बहीण लाडका भाऊ अशा बऱ्याच गोष्टी सुरू असताना त्या चांगल्या सरपंचाची इथं हत्या होते म्हणजे सरपंचांचा लाडका नाही असं ते मला मन पण सरकारला फक्त लाडकी खुर्ची आहे म्हणजे राजकीय व्यासपीठ नाही बोलायचं इथं करतं मला फक्त लाडका खुर्चीसाठी करायला म्हणजे खुर्ची फक्त लाडकी आहे यांना बहीण लाडकी नाही ना भाऊ लाडका नाही ना पुढील लाडका नाही यांना फक्त खुर्ची लाडकी आहे कुटुंबाची आणखीन एक मागणी आहे की संबंधित आरोपींची नार्को टेस्ट करावी सुरेश धस सरकारमधले आमदार आहेत त्यांनी सांगितलं की चार मर्डर होणार होते एकाचा झालाय त्यांना जामीन नका दो नाहीतर तीन आणखीन मर्डर होते याबाबत मी तुमच्याकडनंच ऐकतोय टेस्ट जर कुटुंबाची मागणी असेल ती झाली पाहिजे आणि ह्याचा तपास निपक्षपातीपणे झाला पाहिजे जर यात परत ह्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे न्याय कसा मिळेल त्या पद्धतीने तपास झाला पाहिजे तसा होत नसेल तर निश्चितच आम्ही त्या कुटुंबाशी पाठीशी कुटुंबाच्या पाठीशी राहू त्या कुटुंबाला न्याय मिळून देईपर्यंत आम्ही त्याच्यासोबत दे राहू अधिवेशनामध्ये काही लक्षवेधी वगैरे होणार आत्ता जे आमच्याकडे माहिती आहे त्यात तारांकित प्रश्न आणि लक्षवेधी नाहीत निश्चितच जर लक्षवेधी मांडायची संधी दिली या सरकारनं तर हे लक्षवेधी यावर चर्चा आम्ही सभागृहात सगळे विरोधी पक्ष मिळून ह्या विषयावर चर्चेची मागणी आम्ही सभागृहात करणार आहोत कर सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल थँक्यू दादा